चारचाकी वाहनात आलेल्या जुलै रोजी पहाटेच्या सुमारास राहुरी शहरातील भर सराफ व्यावसायिक राजेंद्र भनसाळी यांचे सोन्याचे दुकान फोडून लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे राजेंद्र सूरजमल भन्साळे यांचे राहुरी शहरातील जुनी पेठ येथील राहुरी मेडिकल समोर वर्धमान ज्वेलर्स नावाचं चा सोने चांदीचे दुकान आहे राजेंद्र भंसाळे हे काल तेरा जुलै रोजी नेहमी रात्री प्रमाणे दुकान बंद करून घरी गेले होते सकाळी साडेसहा वाजे दरम्यान भनसाळी यांचे दुकानाचं शटर थोडं उघडे दिसले दरम्यान एका पांढऱ्या रंगाच्या चारचाकी वाहनातून आलेल्या अज्ञात आज जुलै रोजी पहाटे प्रथम भन्साळी यांच्या दुकान समोरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारला नंतर शटरचं कुलूप तोडून आत प्रवेश केला दरम्यान भामट्यांनी दुकानात उचका पाचक करून राहभर मधील सुमारे पंचवीस ते तीस हजार पंचवीस ते तीस तोळे सोन्याचे दागिने व सुमारे पंचवीस किलो चांदीचे दागिने चोरून नेले शहरातील दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे डी व्ही डी व्ही आर घेऊन गेलेत घटनेची माहिती मिळता श्रीरामपूर पोलीस येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकाचे जिल्हा पोलीस प्रमुख दिनेश आहेर हवलदार मनोज गोसावी गणेश भिंगारदे रमीज राजा आता राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे हवलदार विजय नवले प्रमोद ढाकणे संदीप ठाणगे आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहे मात्र या घटनेमुळे शहरातील व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून या चोरांचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी व्यापारी वर्गातून होत आहे एस आर बी न्यूज साठी राजेंद्र उंडे राहुरी आमचे राहुरी येथील एक प्रतिष्ठित व्यापारी राजेंद्र भन्साळी यांचं वर्धमान ज्वेलर्स हे दुकान अतिशय सराईत गुन्हेगारांनी शी, शिताफेने फोडल्याचं दिसून आलेलं आहे कुठल्याही कुलपाला हात न लावता गॅस कटरच्या सहाय्याने सेंटर लॉक तसेच इतर कोलॅप्सिबल गेट वगैरे तोडून त्यांनी आत प्रवेश केला आणि काउंटरच्या आतील सर्व प्रकारचा चांदीचा माल तसेच मेन ड्रॉवर मधील काही सोन्याचा माल अशा प्रकारे साधारण पंचवीस किलो चांदी त्याचप्रमाणे दोनशे ग्रॅमच्या घरात सोनं असं इथं इतकी मोठ्या नुकसानी त्यांची झालेली आहे तर सर्वप्रथम मी व्यापारी असोसिएशनच्या वतीने त्याचप्रमाणे सराफ व सुवर्णकार असोशिएशनच्या वतीने त्याचा निषेध करतो की रावरी शहरामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये सोऱ्यांचं प्रमाण जे वाढलेलं आहे त्यामध्ये पोलीस प्रशासनाला त्याचा शोध घेण्यामध्ये अतिशय विलंब होत आहे आणि बऱ्याचदा अपयशही ये येत आहे है। तर याकडे आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी आता तातडीची मिटिंग घेऊन याच्या विरोधात एक सर्व व्यापाऱ्यांतर्फे एक शिष्टमंडळ स्थापन करून पोलिसांना निवेदन देण्याचं ठरवलेलं आहे की लवकरात लवकर आता मागच्या आठवड्यात पण एक इथे दरक जे आहे दिलीप शेख दरक त्यांच्या मुलाची शटर लॉक करत असताना अडीच लाख रुपयाची बॅग चोरीला गेलेली होती त्याच्या आधी पण आमचे प्रतिनिधी प्रतिष्ठित व्यापारी आहे त्यांना बाहेरच्या लोकांनी येऊन दुकानात येऊन त्यांना मारहाण केलेली होती तर या ज्या घटना व्यापाऱ्यांच्या विरोधात सातत्याने घडत आहे तर विरुद्ध प्रशासन पाहिजे त्या पद्धतीने व्यापाऱ्यांवर नियंत्रण ठेवण्यात अपयशी ठरलेलं आहे असं म्हणणं तो तर आमची या निमित्ताने अशी मागणी आहे की हा जो सराब कट्टा आमचा एरिया आहे बाजारपेठ इथं त्यांनी सातत्याने पेट्रोलिंगसाठी गाड्या ठेवाव्यात ठिकठिकाणी चौका चौकात काही मधून अजून त्यांचे जे पेट्रोलिंगचे अधिकारी जे असतील किंवा विशेष पथक असतील त्याची नेमणूक करावी आपल्या राऊरीतील राजू शेठ बनसाळी यांच वर्धमान ज्वेलर्स हे सोन्या चांदीचे व्यापारी आहेत काल रात्री या दुकानावर काही अज्ञात रोडेखोरांनी दरोडा टाकला एका अत्यंत प्रतिष्ठित दुकानावरती हा व्यापाऱ्यांमध्ये भीतीच वातावरण निर्माण झालंय प्रशासनाला एवढीच विनंती की काही गेल्या दिवसापासून रावडी शहरामध्ये हे दरोडे अत्यंत वाढले या दरोड्यांचा काहीतरी बंदोबस्त या प्रशासनाला करायला लागेल कारण अशा भीतीच्या वातावरणात एवढ्या मोठ्या बाजारपेठेत व्यापाऱ्यांना व्यापार करणं हे शक्य आहे एवढं मोठं नुकसान त्या व्यापाऱ्याला काही वर्षाची त्याची कष्टाने केलेली कमाई असते एका दिवसात एवढी जाणं हे खूप वर्षांसाठी त्यांना आता या गोष्टी सहन करायला लागणार आहे माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे या गोष्टींचा लवकरात लवकर जो छडा लावला आरोपी पकडले तर या दरोडेखोरांमध्ये थोडीसं भीतीचं वातावरण निर्माण होणं गरजेचं आहे सर्वच व्यापाऱ्यांकडनं रावळीच्या सर्व नागरिकांकडनं मी आपल्याला एवढीच आवाहन करतो की या लवकरात लवकर या आरोपींना पकडावं आणि नावरी जरा शांतीचं वातावरण आपण प्रश्न नावरी शहरामध्ये काल संध्याकाळी दुकान बंद करून भनसाळी परिवार घरी गेले असता सकाळी दुकान फुटल्याचं त्यांना त्यांच्या ड्रायव्हरनी सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी कळवण्यात आलं त्याच्यानंतर भनसाळी हे स्वतः दुकानात येऊन त्यांनी बाहेरूनच कुल्प वगैरे तोटलेले पाहिले त्यांनी आणि या संदर्भामध्ये वारंवार राहुरी पोलीस स्टेशनला राहुरी शहरामध्ये नुकतीच दोन चार दिवसापूर्वी शुक्लेश्वर चौकामधून सुद्धा एक अडीच लाखाची बॅग गेलेली होती त्याच्या त्या तत्पूर्वी राहुरी शहरामध्ये अशीच एक मारामारीचं एक प्रकरण झालेलं आहे तसंच राहरी नव्या पेटेमध्ये मोटरसायकलचा धक्का लागल्या कारणामुळं मारामाऱ्या झालेल्या होत्या रावरी शहरामध्ये जे पोलिसांचं नियंत्रण हे राहरी शहरावर राहिलेलं नसून राहरी शहरामध्ये परप्रांतीय आणि गुंडगिरी करणाऱ्या लोकांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलेला असून रावरी पोलीस स्टेशन या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची व्यापाऱ्यांना मदत करत नसून व्यापारी असोसिएशनच्या वतीने मी असं कळवण्यात येतो कळवतो की राहरी शहरामधील भन्साळी यांचा दुकानांचं जे चोरी झालेली आहे या आरोपींना लवकरात लवकर अटक करून त्यांना योग्य ती पनिशमेंट झाली पाहिजे काल रात्री वर्धमान ज्वेलर्स हे राजू शेठ बनसळे यांचं जे दुकान आहे तिथं अत्यंत जबरी धाडसी चोरी झालेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती आ... नुकसान झालेलं आहे मला वाटतं जवळपास पन्नास एक लाख रुपयाचा माल चोरी गेलेला आहे तर आ... गेल्या काही दिवसापासून राहरी शहरामध्ये अशा घटनांमध्ये वाढ होत चाललेली आहे मागच्याच आठवड्यामध्ये व्यापाराची दीड लाख रुपयाची बॅग चोरीला गेली आता पन्नास लाख रुपये गेलेले आहेत आणि शहरामध्ये व्यापाऱ्यांमध्ये आता थोडंसं घबराटीचं वातावरण आहे इथल्या पोलीस खात्याचं हे खरं सपशील अपयश आहे काही सांगायला गेलं की इथले पोलीस म्हणतात तुम्ही कॅमेरे लावा हे लावा अरे कॅमेरे लावा इथं कॅमेऱ्याला रंग करून कलर वगैरे देऊन ते चोरी केलेली आहे हे कॅमेरे लावा आणि हे करा अशा तांत्रिक भानगडीपेक्षा पोलिसांचा जो कुठेतरी एक धाक असतो की आपण इथं गुन्हेगारी काय केली तर इथला अधिकारी आपला करे जेरबंद करेल आपल्यावर मोठी कारवाई होईल असं धाक या शहरामधल्या या इथल्या पोलीस अधिकाऱ्यांचं कुठेतरी कमी होताना दिसतोय आम्ही बघतो राजरोजपणे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हेगार लोक जाऊन जर तिथं छान कॉफी पीत बसत असतील ज्यांना कोर्टाने शिक्षा सुनावलेली आहे अशी जामिनावर सुटलेले आरोपी तिथे जातात बसतात चहा खोपी पिऊन येतात आणि त्यांचंच पोलीस स्टेशनमध्ये चालतं सर्वसामान्य कायद्याला धरून चालणारे आमची जी व्यापारी मंडळी आहेत जी आमचे सोदार समाजाचे असतील किंवा बाकीची सगळी व्यापारी मंडळी आहेत ही कायद्याला धरून चालणारी कायद्याने व्यवहार करणारी माणसं आहेत यांचं मात्र इकडं मात्र यांना मात्र पोलीस उपदेशाचे डोस पाचतात आणि गुन्हेगारांना मात्र चहा पाणी पाचतात अशी सध्याची या रावरी पोलीस स्टेशनची अवस्था झालेली आहे जो गुन्हेगारांवर कमी झालेला आहे कुठल्या तपास, आए काई तपास जी जे आहे काही गुन्ह्यांचे तपास लावायचे त्याचे ला पेपरमध्ये फोटो आणायचे स्वतःचं कौतुक तिथं दिसतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला देखील काळा फासण्याचा प्रकार चार पाच महिन्यापूर्वी झाला त्याचा अजून काही शोध लागलेला नाही आणि अशा प्रकार जर असेल तर भविष्यामध्ये इथला व्यापारी खरं घाबरून त्या ठिकाणी आहे आणि आमची मागणी मी एस पी साहेबांशी देखील बोललो कि दोन दिवसामध्ये या प्रकरणाचा तपास लावून आरोपींना अटक करून जो तो देखील हस्तगत होऊन त्या व्यापाऱ्यांना मिळाला पाहिजे हे जर झालं नाही तर दोन तीन दिवस आम्ही तुम्हाला मदत देऊ नाहीतर मात्र मोठं आंदोलन राहुरी पोलीस स्टेशनच्या विरोधात करायला मागे पुढे बघणार नाही ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस एसआरबी न्यूज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा